नमस्कार, मी निकिता, Star Media Marathiमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. इथे एक मेला gulkand हा सिनेमा आपल्या सर्वांच्या भेटीला येतोय आणि याच निमित्ताने सिनेमातील कलाकार आपल्यासोबत आहे. खूप खूप स्वागत आहे तुम्हा सर्वांचं.
Thank you.
कसे आहात?
मस्त, खूप छान. आज ट्रेलर आलाय त्यामुळे अ, खूप आनंदी आहोत.
काय सांगशील?
ट्रेलर बघून आणि सगळ्यांना भेटूनच खूप खूप मजा आली आहे आणि yes, I am very happy.
Cinema जेव्हा म्हणजे ठरलं करायचं आहे आणि तुम्हाला कळलं की तुमच्यासोबत मोठे कलाकार आहेत, दिग्गज कलाकार आहे, तेव्हा तुझी काय फिलिंग होती?
अ, खूपच म्हणजे सरप्राईज्ड होते मी आधी तर, आणि एस्पेशली सई अ, ला घेऊन, कारण जेव्हा मला कळलं ती माझ्या आईची भूमिका करते तेव्हा <laughs> माझा विश्वास नव्हता बसला. पण मला झालं नाही सर, जेव्हा आपलं काहीतरी होईल असं तिच्या ती मला दिसेल त्या ह्याच्यात तेव्हा मला विश्वास बसेल. पण I think yes, अख्खीच टीम जी आहे सगळेच खूप दिग्गज आहेत आणि सगळ्यांचीच कामं मला प्रचंड आवडतात आणि सगळ्यांचीच मी फॅन आहे असं म्हणू शकते. सो त्यांच्याबरोबर काम करतानाही खूप शिकायला मिळालं आणि अ, कमाल एक्सपिरियन्स होता. म्हणजे एक प्रेशर होतं की इतक्या दिग्गजांबरोबर आता कसं ते कसे असतील, त्यांच्याशी कसं बोलायचं वगैरे, पण नाही, ते आपल्यासारखेच असतात हे असं कळलं की असं उगीचच प्रेशर घेण्याची काहीच गरज नाही, कारण अ, सगळ्यांनीच आम्हाला त्यांच्यात सामावून घेतलं.
तू सांगितलंस तू शाळेत होतास दहावीत वगैरे, सो तो तुझा अनुभव कसा होता? कारण शाळेत असल्यावर एक वेगळी हवा असते आणि एक वेगळं तुम्हाला एक अ, प्राधान्य दिलं जातं, त्याच्याविषयी काय सांगशील?
नक्कीच नक्कीच सगळेजण माझी खूप काळजी घ्यायचे आणि actually starting from Jui itself. जुईने मला इतकं म्हणजे सिरियसली मला तर ती माझी बहीणच वाटते, बाकी काही नाही, बहीण. आणि तेजस दादा पण, तेजस दादा, समीर दादा, सईताई, प्रसाद दादा, ईशाताई, वनिताताई, सगळे सगळे स- दोन्ही सचिन सर, असं जेवला का रे बंड्या वगैरे असं सगळं म्हणजे <laughs> त्यांचाच
हो, बंड्या हा एक शब्द त्यांचा ठरलेला आहे. ते सगळ्यांना म्हणजे आम्हाला छोट्या मुलांना तरी काय मग बंड्या कसं वाटलं <laughs> असंच विचारतात.
बंड्या. सो मग ते मला असं कधी वाटलंच नाही की मी खूप मोठ्या कलाकारांचं, म्हणजे माहिती होतं ते मोठे कलाकार आहेत, पण मला असं प्रेशर नाहीच वाटलं कधी. आणि अं, मी त्यांच्यातलाच आहे हे मला आता वाटतंय. म्हणजे
या चित्रपटात ना आपल्याला एक गोड जोडी पाहायला मिळणार आहे आणि याच गोड जोडीमधला अ, नायक आपल्यासोबत आहे. खूप खूप स्वागत आहे तुझं सुद्धा. जेव्हा तुला कळलं की एवढ्या मोठ्या दिग्गजांसोबत, कलाकारांसोबत काम करायला मिळणार आहे, अर्थातच तुला सरांनी सुद्धा सेटवर बोलवलं होतं, तर तो अनुभव तुझा कसा होता?
अ, खुश झालो मी, खूपच खुश झालो खरं तर. आणि अ, जबाबदारी वाढल्याची जाणीवसुद्धा झाली, कारण अ, मराठीतली माझी पहिलीच फिल्म आणि ती पण ह्या कास्ट बरोबर, ह्या टीम बरोबर, डिरेक्टर डिरेक्टर बघाल तुम्ही, रायटर बघाल, सगळी टीम बघाल, ज्यांच्या मी मुलाचं काम केलं आहे, प्रसाद सर, ईशा आणि समीर दादा आणि सई मॅम. तर ऑब्व्हियसली हे ह्या गोष्टीची जाणीव तर झालीच की आता आपल्याला आणखीन जबाबदारीने काम करायचं आहे. आपली मराठी पै पहिली फिल्म आहे हे बघून पण आणखीन अ, छान जोश आला आणि खुश होतो खूपच.
जेव्हा तुम्हाला कळलं की तुम्ही तिघं एकमेकांसोबत आहात, तुम्हाला एकमेकांविषयी माहिती होतं का की तुम्ही एकत्र काम करणार आहे वगैरे वगैरे असं काही?
हो, म्हणजे अ, तसं आधी माहिती नव्हतं, पण ऑफकोर्स आम्ही अ, जेव्हा ठरलं की ही फिल्म करतोय तेव्हा भेट झाली आमच्या सगळ्यांची. सो तेव्हा मी तेजसला ओळखत होते, कारण आम्ही आधी एक छोटं काम केलं होतं. पण शार्विलला पहिल्यांदाच भेटलेले. पण जेव्हा त्याला पहिल्यांदा बघितलं तेव्हाच मला माझ्या छोट्या भावाची आठवण आली. So yes, so I think ती केमिस्ट्री जी आमची होणार होती ती तेव्हाच जुळली. आणि तेजस बरोबर पण ऑफकोर्स मला माहिती आहे तो खूप कमाल ॲक्टर आहे. सो त्यामुळे तेव्हा ती एक्साइटमेंट होती की आता त्याच्याबरोबर स्क्रीन शेअर करायची. आणि माझ्यासाठी अ, पहिलं असं कॅरेक्टर होतं where I had to like you know एका जोडी म्हणून प्रेझेंट होणं एका फिल्म थ्रू. सो हे पहिल्यांदाच होणार होतं. सो त्यामुळे त्याबद्दल एक्साइटमेंट होती, पण माहिती होतं की तो आहे समर, सो छानच होईल. येस.
अ, हो, आम्ही ओळखत होतो. म्हणजे लुक टेस्ट आणि रीडिंग वगैरे जेव्हा होतं तेव्हा आम्ही भेटलेलो. पण I think तेव्हा फार अशी मैत्री नव्हती आपली. आपली अ, पण शूटच्या पण लगेच दोन ते दोन दिवसामध्ये आम्ही इतके भारी मित्र झालो सगळेजण की मग सगळं मग आम्ही गप्पा मारायला लागलो, मस्ती करायला लागलो. की म्हणजे खूप लहानपणीपासून मित्र होतो असंच झालं.
सेम, मी आणि शार्विल तर आम्ही रूम पार्टनर्स होतो, त्यामुळे शार्विल माझ्यासोबतच झोपायचा.
वेगळी मस्ती.
हो, आम्ही एकत्र ऑलमोस्ट एकत्र झोपायचो आम्ही. सो ती एक वेगळीच मजा होती.
नाही,
हो, छान मजा वाटायची. आणि जुईसोबत जसं तिने सांगितलं की आम्ही केलं होतं आधी काम, पण अ, ते अर्धवट राहिलं होतं काही कारणास्तव. त्याची कसर आता ह्या फिल्ममध्ये, फुल फ्लेज फिल्ममध्ये आम्ही एकत्र काम करून भरून काढली असं वाटतं आणि खूपच छान अनुभव होता. माहिती होतं मला जुईचं काम मी पाहिलं होतं आणि काय काम करते मला माहिती होतं, तर एक्साइटमेंट होतीच. सो मजा आली.
जसं तुम्ही म्हणालात की मजा मस्ती केली, काही खोड्या काढल्यात का? फोन लपवणं किंवा काही लपवणं किंवा लॉक वगैरे करून पळून जाणं, असं काही शार्विलने किंवा तेजसने केलं तुझ्यासोबत? कारण दोघं एकत्र आले तर अर्थातच धमाल आहे. सो काही झालंय का?
ऑनेस्टली स्पीकिंग,
तिला आठवत नसेल पण मला आठवत.
सांग सांग तुला आठवत.
काय रे? आ? बघूया आता काय झालं त्याला काहीतरी.
शार्विलला आठवतंय काही?
अं, कपड्याचा जो साबण असतो ना तो मी विसरलो होतो, तो मी जुईचा वापरायचो.
हा.
तर आणि तो जुईकडनं मी घेतला होता आणि तो लपवून ठेवला होता. आणि मग जुई, तू नवीन आणलास का तो?
हो?
का असं काहीतरी एक दोन दिवस तिला सापडलाच नव्हता. तो सगळीकडे जाऊन, अरे माझा साबण कुठे आहे, माझा साबण, आणि तो आमच्याकडे आम्ही ठेवलेला. त्यानंतर हा असंच काहीतरी की अं, हा म्हणजे तिच्या खोलीत येऊन टीव्ही ऑन करायचा किंवा मग एसी बंद करून जायचं, ती लिफ्टमध्ये आम्ही तिघं असू तर मग तिला बाहेर काढून मग आम्ही असं.
हो, असं छोटं छोटं. हो. हो. किंवा मलाही खूप मजा यायची की ना आमच्या फो- म्हणजे ऑफकोर्स प्रत्येक हॉटेलमध्ये प्रत्येक रूममध्ये फोन्स असतात, सो तुम्ही रूम टू रूम पण कॉल करू शकता.
हो.
सो <laughs> मला इतकी मजा यायची, मी ना रॅन्डमली ह्यांच्या रूम मध्ये कॉल कर, हॅलो, असा वेगळा आवाज बिवाज काढून की सर आपने कुछ ऑर्डर किया है क्या वगैरे असं मी मला इत- असं असं मी बऱ्याचदा प्रँक केला आणि त्यांना असं की हो का, नाही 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 आमची रूम नाही वगैरे असं काय काय असं असे छोटे मोठे किस्से घडायचे.
एकदा तू
तू काय सांगत होतास प्रँक केलेला?
हा.
अं, नाही तू एकदा I think पार्थिव दादा का असं काही कोणाचं तरी केलेलंस आणि आम्हाला वाटलं की सूटला जायचंय वगैरे, म्हणून आम्ही असं अरे हे काय चाललंय वगैरे, आणि मग नंतर यालाच कळलं नाही की जुईच आहे ती टाइमपास करते.
हो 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 हो.
एकदा जुईला पण मी असं पाठवलेलं बाहेर.
<laughs>
सो हे चालायचंच होतं.
या व्यतिरिक्त बिटवीन the scene काही तुम्ही मजा घडवली का? कारण अर्थातच मोठे कलाकार आहेत समोर आणि सगळ्यांचा एक कॉमेडी टाइम वेगळा असतो, त्यांचा एक सेन्स असतो वेगळा.
हो बरोबर.
तर तुम्हाला असा काही वेगळा अनुभव आहे त्यांच्यासोबत काम करतानाच असा काही तुझ्यासोबत?
अं, वेगळा अनुभव म्हणजे ऑब्व्हियसली आता आपल्याला माहिती आहे समीर दादा आहे फिल्ममध्ये आणि समीर दादा मुळातच एनर्जेटिक म्हणूया आपण आणि अं, जसं मी मगाशी म्हणालो की डल मुमेंट होऊ नाही द्यायचा तो कधीच सेटवर. हां, एनर्जी असायची आणि आपण जरी असं काही दिसलो तरी तो त्यावर कमेंट करून आपल्याला डेफिनेटली हसवून जाणार. तर ते एक सुरूच असायचं दादाचं आणि त्यामुळे कळायचं नाही शूट कधी सुरू झालं, कधी संपला आपला सीन, कधी काय. आणि <clears throat> प्रसाद दादाचं पण सुरूच असायचं. सो धमाल करत शूटिंग केलंय.
म्हणजे मला असं वाटायचं की अर्धा वेळ तर we used to be in that mode की जिथे आम्ही खूप ऑब्झर्वंट असायचो किंवा त्यांची मस्ती बघतच जास्त आम्हाला हसू यायचं की, की त्यांची तिची केमिस्ट्री.
फुटायला हवं.
हो हो. आणि समीर दादा तर ऑल the time, म्हणजे हा जे म्हणाला ना डल मोमेंट तर नाहीच, पण सतत तो काहीतरी अ, विनोद म्हणजे घडणारच की इन बिटवीन the shots किंवा काही म्हटलं तरी आम्ही हसतच असायचो. सो हे एक I think सतत होतं आणि ह्याची कल्पनाही होती, कारण जी टीम आहे आमची सगळीच, म्हणजे इवन गोस्वामी सरांपासून सगळेच हे अम, काय म्हणतात टायमिंग म्हणा या सगळ्याच बाबतीत ते अवली आहेत आणि अ, ते सगळं आम्हाला असं अनुभवायला मिळालं.
क्या बात आहे. अ, मोठे कलाकार आहेत, सर्वांकडनं एक एक गुण म्हणाल तर तुम्ही काय शिकायला मिळालं तुम्हाला, काय सांगाल थोडक्यात?
अ, समीर दादाकडून अ, मला असं वाटतं सातत्य अ, जे आत्तापर्यंत आपण त्याच्या कामातनं बघत आलो आणि खूप जास्त डेडिकेशन म्हणजे किंवा आपण म्हणतो ना जीव ओतून काम करणं काय असतं हे समीर दादाकडून शिकायला मिळालं. सईकडून म्हणेन अ, तिचे डोळे ती ज्या पद्धतीने वापरते, इतके बोलके डोळे आहेत की मी अक्षरशः सीन तिचे सुरू असताना मी जाऊन बसायचे मॉनिटरवर आणि ऑब्झर्व करायचे की ती कसे डोळे वापरते. सो ते शिकायला मिळेल. ईशाकडून तर म्हणजे तिने जे कॅरेक्टर पकडलं या फिल्ममध्ये, it was a treat watching her.
आणि इवन प्रसाद सरांबाबतीत सांगेन, मी ऑस्ट्रक होते. काही काही सीन्स आहेत फिल्म्समधले जे जे तुम्ही जेव्हा बघाल तेव्हा तुम्हालाही होईल की ते म्हणतात ना, एखाद्याचा फिनिश कळतो, इतक्या वर्षांचा जो त्यांचा अनुभव आहे तो फर्स्ट हँड जेव्हा मला बघायला मिळत होता तेव्हा we were shocked and we were like की इथे पोहोचायचं आपल्याला एकदा. सो I think हे या सगळ्यांकडून शिकायला मिळालं.
स्टार्टिंग विथ समीर दादा. समीर दादाकडनं मला पॅशन आणि डाऊन टू अर्थ तो इतका वाटला ना मला, म्हणजे की तो म्हणजे he is no म्हणजे काय हास्य महारथी म्हणतात त्याला, आणि तो खूप भारी आहे तो, म्हणजे नो डाऊट. तरी तो इतका म्हणजे सगळ्यांशी बोलायचा, तो सेटवर सगळ्यांशी बोलायचा, सगळ्यांबद्दल बोलायचा, सगळं खूप मला त्याचं पॅशन आणि डाऊन टू अर्थ त्याचं खूप वाटलं मला. तो he is very grateful आणि मला पण तसं आवडेल शालीन व्हायला. अं, सई मॅ सईताईबद्दल बोलायला गेलं तर I think professionalism त्यांचं तिचं खूप कडक आहे, म्हणजे की वेळेवर सगळं झालं पाहिजे, टाइमपास नाही शॉर्ट्समध्ये, टाइम शॉर्ट झाल्यावर टाइमपास करा, पण शॉर्ट शॉर्ट्समध्ये नाही काही करायचं. त्यानंतर इव्हन सिली मिस्टेक्स पण असं म्हणजे डोकं वापरायचं जे आहे ना ते सईताईकडनं मला आवडेल. अजून अं, प्रसाद सर. प्रसाद सरांकडनं त्यांना फक्त म्हणजे त्यांची ऍक्टिंग नाही, but he knows ten different things, की म्हणजे कॅमेराचं काय चालू आहे, लाईट कुठून येणार, तो कसा रिफ्लेक्ट होईल, तसे बाकीचे कोणी दिसत आहेत का फ्रेममध्ये वगैरे, कुठली लेन्स वापरायची हे वगैरे मला कळतच नव्हतं की म्हणजे कसं इतक्या सहज. सो मला ते नक्की अं, हे करायला आवडेल, शिकायला आवडेल सगळं ते. आणि ईशाताईकडनं तर म्हणजे ती इतक्या सहजीने ते कॅरेक्टर पकडते ना, आणि म्हणजे तिला वेगळ्या इमोशन्स मध्ये तिला ते ग्रेडियंट आणता येतो तो.
आणि म्हणजे खरंच हे प्रेक्षकांनाही सांगायला आवडेल, त्यांना माहीतही असेल की ईशानी जे कॅरेक्टर या फिल्ममध्ये प्ले केलंय त्यापेक्षा तिचं वय खूप लहान आहे आणि ती मॅच्युरिटी जी तिच्या कामातून दिसते, it's very difficult for an actor ते आणणं.
हो.
सो ते त्याच्यासाठी तिला कुडोज.
अं, समीर दादाकडनं अं, शिकायची गोष्ट म्हणजे त्याचं डेडिकेशन आणि सरेंडर होणं डिरेक्टरला. तो कारण आपण बरेचदा असं असतं की लिहिलेलं असतंच, पण इम्प्रोव्हाइजही होतात होतात बऱ्याच गोष्टी. ते इम्प्रोव्हाइज होताना तिथे चेंजेस झालेल्या गोष्टी तिथल्या तिथे सरेंडर होऊन ॲक्सेप्ट करून करणं, डिरेक्टरला सरेंडर, ही गोष्ट मी त्याच्याकडनं शिकेन. प्रसाद दादाकडनं त्याचा अवेअरनेस, जसं शार्विलने सांगितलं अबाउट the lens, frame, आणि अम, तो कधीच कॅरेक्टर म्हणजे आपल्याला असं वाटेल ऑफ ऑफ the camera, जेव्हा कॅमेरा बंद आहे की अं, आहे तो त्याचा त्याचा चिल करतोय, पण नाही, ते कायम त्यांच्या कॅरेक्टरमध्येच असायचे. जे ॲक्शन म्हटल्यानंतर अं, त्या क्षणी इमोट होणं किंवा हां ऑन ऑफ होणं, ही जी गोष्ट आहे त्यावरनं एक कळतं की ते कधीच बाहेरच्या विचारात नव्हते. असले जरी टाइमपास करत तरी पण जेव्हा ॲक्शन म्हटलं त्यानंतर हा तो शॉट देणं, ते मी त्यांच्याकडनं शिकेन. आणि सई मॅमकडनं पण सेम की अभ्यास तिचा कॅरेक्टर जो आपल्याला ऑब्व्हियसली शूटिंग करत असताना दिसतो, आम्ही ते लाईव्ह बघत होतो तिथे उभे राहून काही फुटांच्या अंतरावरून. सो ते की अभ्यास किती स्ट्रॉंग करणं आणि तो तिथे जाऊन देणं, परफॉर्म करणं.
ईशाकडनं?
ईशा वाटतं की ते ईशाकडनं पण मी सेम गोष्ट मला जाणवली की सरेंडर होऊन काम करणं. ती तिचं कॅरेक्टर फार वेगळं होतं. जसं जुईने सांगितलं की ती तिच्या वयाच्या पेक्षा मोठं मोठ्या वयाचं कॅरेक्टर करत होती, पण तिने कधीच त्या गोष्टीचं असं हे नाही होऊ दिलं की मी कशी ती, ती पूर्णपणे सरांना सरेंडर्ड होती आणि तिने त्या कॅरेक्टरचा अभ्यास इतका सुंदर केलेला. तर ह्या सगळ्या गोष्टीत खूप शिकावं वाटतं त्या लोकांकडनं.
जाता जाता काय सांगाल प्रेक्षकांना?
जाता जाता हेच सांगू की थिएटर्समध्ये जाऊन फिल्म बघाच, पण यासाठी बघा की तुम्ही एखाद एक एक खूप सुंदर गोष्ट मिस नाही करणार. खूप सुंदर झाली आहे फिल्म. आज ट्रेलर आलाय, ट्रेलर बघून तुम्हाला अंदाज आलाच असेल. सो एक तारखेपासून ही फिल्म थिएटर्समध्ये येते, नक्की बघा.
अ, मी म्हणेन की सगळ्यांनी ना खूप जीव ओतून काम केलंय. बी it cameraman, camera दादा, डी ओ पी, लाईट लाईटिंगचे सगळे दादा, सगळे रायटर, डायरेक्टर, सगळे आमचे ॲक्टिंग करणारे. सो म्हणजे मला तरी असं वाटतं की तुम्हाला खूप खूप आवडेल हा मूवी आणि तुम्ही प्लीज बघावा हा आणि सांगावा आणि सगळ्यां इतरांना पण सांगा सांगावा बघायला. So yes, thank you.
गरमीच्या सुट्ट्यांमध्ये आमचा चित्रपट रिलीज होतो एक मेला. सो तुम्हाला माहितीच असेल, गरमी म्हणजे आपण सगळेच त्रस्त असतो, पण या सगळ्या आपल्या मूडमध्ये जेव्हा तुम्ही आमचा चित्रपट बघाल gulkand, तेव्हा तुम्हाला खूप आनंद मिळणार आहे, खूप थंडावा मिळणार आहे आणि तुम्ही रिफ्रेश्ड फील कराल. आणि अ, हा चित्रपट तुम्हाला प्रचंड खळखळून हसवेल. सो मला असं वाटतं की अ, तुम्हा या टीमबद्दल आपण म्हणतोच की लॉकडाऊनच्या काळात सुद्धा सगळ्यांना त्यांनी अ, हसवलेलं आहे, पण आता मोठ्या पडद्यावरती तुम्हाला अ, ही टीम आणि अ, एका वेगळ्या भूमिकेत, अ, एक वेगळा विषय घेऊन आणि एक गोड अ, विषय घेऊन मी म्हणेन अ, असे आम्ही सज्ज झालेलो आहोत. तर नक्की बघा आमचा चित्रपट एक मेला.
Thank you so much तुम्हाला सगळ्यांना आणि all the best. Thank you.
Thank you.